बसायचंय. या ठिकाणी वेळेअभावी अधिक न बोलता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दलचा अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा आणि डॉक्टर मनमोहन सिंग यांची भेट झाला असता एक किस्सा घडला होता. त्या किस्स्यातून आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कार्य किती महान आहे हे अधोरेखित होत येतो. एक छोटासा किस्सा मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब डॉक्टर मनमोहन सिंग आपल्या देशाचे पंतप्रधान होते, त्यावेळेस अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा भारताच्या दौऱ्यावरती आले होते आणि भारताच्या दौऱ्यावरती आल्यानंतर त्यांनी मनमोहन सिंगांना एक पुस्तक भेट दिलं आणि त्या पुस्तकावरती लिहिलं होतं, From oldest democracy to largest democracy. म्हणजे ओल्डेस्ट म्हणजे जुन्या प्राचीन लोकशाहीकडून लार्जेस्ट म्हणजे मोठ्या लोकशाहीला. अमेरिका ही एक प्राचीन लोकशाही समजली जाते आणि भारत ही सर्वात जगातील सर्वात मोठा लोकशाही देश मानला जातो. आणि त्यांनी त्या पुस्तकावरती लिहिलं होतं की जुन्या लोकशाहीकडून लार्जेस्ट लोकशाहीला. आणि त्या ठिकाणी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे सीताराम येचुरी आपल्या देशातील एक मोठे नेते आहेत, ते उपस्थित होते आणि त्यांनी त्या विधानावरती आक्षेप घेतला. तर डॉक्टर बाबा बराक ओबामांना ते म्हणाले की मी तुमच्या या मताशी सहमत नाही. बराक ओबामा म्हणाले की का सहमत नाही? कारण अमेरिका तर सतराशे शहात्तर ला स्वतंत्र झाला, भारत एकोणीसशे सत्तेचाळीस ला स्वतंत्र झाला, एकोणीसशे एकोणपन्नास ला आपण घटना स्वीकारली, मग आम्ही जुने आहोत. त्यावर सीताराम येचुरी यांनी त्यांना सांगितलं, हे खरं आहे की तुम्ही सतराशे शहात्तर ला स्वतंत्र झाला, पण प्रत्येकाला मताचा अधिकार तुमच्या देशात एकोणीसशे पासष्ट ला मिळाला. म्हणजे बघा, अमेरिकेसारख्या प्रगत राष्ट्रात पण प्रत्येक व्यक्तीला मताचा अधिकार हा एकोणीसशे पासष्ट ला मिळाला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तो घटनेच्या पहिल्या दिवसापासून आपल्याला एकोणीसशे सत्तेचाळीस पासून दिला. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे महामानव आहेत, विश्वनायक आहेत. एवढंच नाही, ज्या इंग्लंडने इंग्रजांनी आपल्यावरती राज्य केलं त्या इंग्रजांनी इंग्लंडमध्ये देखील एकोणीसशे अठ्ठावीस पर्यंत महिलांना मतदानाचा अधिकार नव्हता. तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला घटनेच्या पहिल्या दिवसापासून दिला. हे एवढं मोठं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपण म्हणतो महानायक म्हणतो, विश्वनायक म्हणतो, ते का म्हणतो? तर त्यांचं कार्य आज जागतिक स्तरावरती आहे. महात्मा गांधी असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, यांचे पुतळे आपल्याला जगभरात पाहायला मिळतात. तुम्ही लंडनला जावा, कुठल्याही देशात जावा, तिथे त्यांचे पुतळे आपल्याला पाहायला मिळतात. तर त्यांचं हे कार्य विश्वव्यापी आहे. आणि सगळ्यात महत्वाचं काम आपण आता सातत्याने ऐकतो की लोकशाही धोक्यात आहे, संविधान धोक्यात आहे, हे आहे ते आहे, सातत्याने होत असतं. पण सगळ्यात महत्वाचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय केलं तर हा देश कोणाही एका व्यक्तीचा नाहीये, लक्षात घ्या. हा देश ना मोदींचा आहे, ना हा देश ना राहुल गांधींचा आहे, ना हा देश पवारांचा आहे. हा देश तुमचा आणि माझा आहे. ही ताकद कुणी आपल्याला दिली असेल तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली.
आणि ती आपल्या संविधानाच्या माध्यमातून दिली. फक्त आपल्या जी ताकद आपल्याला दिला, जो अधिकार आपल्याला दिला, त्या अधिकाराबरोबर काही कर्तव्य आणि काही जबाबदारी नागरिक म्हणून आपल्याला येतात, त्या येणाऱ्या काळात आपण पार पाडल्या पाहिजे. आणि त्यांनी जो काही आपल्याला मूलमंत्र दिलाय की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिक्षण घेतल्याशिवाय, आता ॲडव्होकेट राहुल मगरे सरांनी या ठिकाणी मार्गदर्शन केलं, त्यांनी त्याच गोष्टी सांगितल्या की शिकल्याशिवाय आपल्याला शिक्षणाशिवाय पर्याय नाही. त्या ठिकाणी वेळ कमी असल्यामुळे मी अधिक बोलणार नाही. फक्त शाहू फुले आंबेडकर आपण सातत्याने म्हणतो आणि म्हणून शिवरायांपासून, शाहू महाराजांपासून तर अगदी महात्मा फुले की ज्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गुरु मानलं होतं, हे सगळे महापुरुष एकमेकांची लिंक आहे. हे सगळे महापुरुष एकमेकांच्या विचाराची सगळे एकत्रित आहेत आणि म्हणून हे शाहू फुले आंबेडकरांचं व्यासपीठ हे नातं आपल्याला पुढे घेऊन जायचं आहे. ना आपल्याला हा अमक्या जातीचा मी महात्मा फुलेंचा टेबल ठेवला तर मी माळी या कुणीतरी बाबासाहेब आंबेडकरांचा ठेवला म्हणून तो महार आहे, मांग आहे, अशा या जातीच्या भानगडीत आपल्याला पडायचं नाही, हे लक्षात ठेवा. हे महापुरुष आपल्या राष्ट्राची, आपल्या देशाचीच नव्हे तर आपले काही महापुरुष ही जगाची संपत्ती आहे आणि म्हणून हे आपल्याला जपायचं आहे. जातीयवाद हा मतदानासाठी केला जातो. ज्या पक्षाला वाटतं की इथं मी याच्या त्या विरोधात बोललो, त्याच्या विरोधात बोललो तर माझा उमेदवार निवडून येईल, त्यासाठी त्या योजना असतात, पण ते देशासाठी चांगल्या नसतात. महाडच्या चौदार तळ्यावरती ज्यावेळेस सत्याग्रह झाला, त्या सत्याग्रहामध्ये एक घोषणा होती, एकच घोषणा बाबासाहेब आंबेडकरांनी दिली होती, ती होती जय भवानी जय शिवाजी. आणि त्या चौदा महाडच्या चौदार तळ्यावर सत्याग्रह करण्यासाठी जागा कुणीही देत नव्हतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना. तर ती जागा कुणी दिली तर फतेह खान नावाचा एक मुसलमान पुढे आला आणि त्यांनी जागा दिली. म्हणजे जे काही समाजहिताचं काम आहे ते करण्यामध्ये प्रत्येक जाती धर्माची माणसं त्यांच्या त्यांच्या परीने योगदान देत होती. आताच्या ह्या खराब राजकारणासाठी आपल्याला जातीत विभागलं जात आहे, म्हणून आपण ते जर आपल्याला टाळायचं असेल तर आपण अशा महापुरुषांचा अभ्यास या ठिकाणी केला पाहिजे आणि त्यांचं व्यक्तिमत्व आपण समजून घेतलं पाहिजे. या ठिकाणी बरेच मान्यवर या ठिकाणी आहेत, मी अधिक लांबवणार नाही. या ठिकाणी अधिकची वेळ न घेता मी थांबतो आणि या ठिकाणी पंचशील तरुण मित्र मंडळाने जो काही आता हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला त्याबद्दल त्या सर्वांना या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. आणि त्यानंतर उपस्थित मान्यवरांचा सत्कार समारंभ या ठिकाणी पार पडेल.